आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा. मग चर्चा तर होणारच.
नमस्कार डॉक्टर गिरीश.
नमस्कार.
आज तुम्ही अ, हा मेडिकल चेकअप कॅम्प लावलेला आहे आणि तुम्ही दोघे दाम्पत्य या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही केलेलं आहे.
हो.
तुम्ही पण याच्यामध्ये पी जी आहात, मॅडम पण पी जी आहे. ते स्किनचं बघतात, तुम्ही डेंटलचं बघतात.
डेंटलचं.
आज जो कॅम्प लावलेला आहे, तर हे कॅम्पचं जो प्रकार आहे किंवा हे जे आहे, ते या माध्यमातून लोकांना ज्या तुम्ही सुविधा देत आहात, ह्या सुविधाच्या माध्यमातून दाताचे जे प्रकार आहेत, मला एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की दाताला दोन प्रकारचं कॅपिंग तुम्ही करता, की एक सिमेंट कॅपिंग करता, एक चांदीचं कॅपिंग करता.
बरं.
तर हे कॅपिंग करत असताना लोकांना त्याचा काय फायदा होतो आणि अ, म, सिमेंटचं कॅपिंग चांगलं आहे का अम, चांदीचं कॅपिंग चांगलं आहे, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, नमस्कार. मी डॉक्टर गिरीश सदाफुले, बी डी एस अहमदनगरवरून केलं आणि मी माझं post graduation Mumbai Y M टीवरून केलेलं आहे. अ, मला इथं प्रॅक्टिस करून सध्या साडेआठ ते नऊ वर्ष झालेले आहेत आणि अ, मी एक इम्प्लांटोलॉजिस्ट पण आहे, ओरल सर्जन पण आहे. सर्टिफिकेशन आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर पण आम्हाला काही डिप्लोमा कोर्सेस असतात, ते करून मी इथं full fledge A to Z dental treatment सगळे करतो मी. आता जसं तुमचा प्रश्न होता त्याच्यावरती जर उत्तर देणं झालं तर भाग असं आहे की आपण दाताचा रूट कॅनल करतो. दातामध्ये जो खड्डा होतो तर दात दात आपला दिसतो फोर डी असतो, आपल्याला दाताला चार मुळं असतात. तर रूट कॅनलमध्ये चारही मुळांना आपण कोरतो आतल्या आत आणि त्यांच्यामध्ये सिमेंट मुळापर्यंत भरतो. जी पी मटेरियल असं म्हणतो त्याला. ते ते भरल्यानंतर दाता आता हा जो वरती कोरलेला दात असतो ह्याच्यामध्ये ख खोल खड्डा होऊन जातो. खोल खड्डा झाल्यानंतर तो एखाद्या होलसारखा होतो. उदाहरणार्थ हा कसा एक होल आहे, असा होल होतो. आणि जरी आपण सिमेंट भरलं तर हा दाताचा जो भाग आहे तो एवढीशी बॉर्डरच उरली जाते, कारण की जर आपल्याला हे चार मुळापर्यंत पोचायचं आहे तर त्याच्यासाठी दाताला जसं पुस्तकाला कवर चढवतो किंवा कुठल्या गोष्टीवरती आपण कवर चढवतो अखंड, तर तसं कॅपवरती आपल्याला अखंड दातावरती कॅप चढवावी लागते अखंड. ती अखंड असल्यामुळे ही जी दाताची एक बॉर्डर उरलेली आहे ती सुरक्षित राहते. जो काही फोर्स येतो, अन्न जेवण चावण्याचा जो काही फोर्स येतो तो त्या कॅपवरती येतो आणि त्या डायरेक्ट दातांच्या भिंतीवरती येत नाही. म्हणजे निर्जीव दात डायरेक्ट तुटत नाही. म्हणून तुटला नाही पाहिजे, म्हणून रूट कॅनल नंतर कॅप बसवणे गरजेचं आहे आपल्या इंडियन क्राऊडच्या हिशोबाने. कारण की आपल्या क्राऊडमध्ये अन्य प्रकारचे खाद्यपदार्थ आपण खातो, कडक गोष्टी फारच खातो, चकली प्रकार किंवा काही जणांना आपण आम्ही समजवलं तरी त्यांच्यामध्ये पान खाण्याची सवय जास्त असते. पण जरी पान खाण्याची सवय असते ते ती सवय नाही थांबवणार, पण दात मजबूत पाहिजे. तर तशा केसेसमध्ये कॅप बसवणं गरजेचं होऊन जातं. आता तुम्ही दोन प्रकारच्या कॅप बोललात, एक स्टीलची कॅप आणि एक सिरॅमिकची कॅप. स्टीलची कॅप जी आहे ती चांदीसारखी दिसते. काही जणांना दिसणं फार महत्त्वाचं असतं. तर जसं मी बोललो की स्टीलची कॅप जी असते ते ती दातासारखी दिसत नाही.
ती सगळी किडत आली सगळी. तर कसं असतं म्हणजे शेवटच्या दाढेला ना आम्ही नव्वद टक्के केसमध्ये काढून टाकतो, कारण ती चावायला वापर करतो, नंतर पण ती खराब होते.
जरी स्टीलची असली त्याच्यामध्ये ती प्युअरली स्टील नसतं, त्याच्यामध्ये चांदी मिक्स केली जाते, कारण की त्याला रस्ट पकडलं नाही पाहिजे.
कारण आपली स्वच्छता फार महत्त्वाची वाटते. ती अक्कलदाढ असते बेसिकली, अक्कलदाढ म्हणतो तिला.
आणि पण चांदी नरम असते, म्हणून त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्युअर स्टील टाकावं लागतं आपल्याला, त्याच्याने ती मजबूत बनते.
तर अक्कलदाढेला तसा काय फायदा नसतो जास्त, त्यामुळे आपण ती काढतो.
तर त्याच्यासाठी स्टील आणि चांदीचं अलॉय जे असतं मिश्रण, ते आपण त्याचं कॅप बनवतो. पण ती कॅप पण
म्हणजे हे दिसण्यासाठी आहे. दुसरा एक प्रश्न सर तुम्हाला असा आहे की लोक हे तंबाखूचं व्यसन करतात किंवा आताच तुम्ही म्हणले की पान खातात, हे दातासाठी दुष्परिणाम आहे का?
हं, हं, हं. बरोबर. हे दातासाठी दुष्परिणाम आहे. एक तर कसं असतं माहिती आहे, अ, दात आपले ॲक्चुअली बघायला गेलं तर हे माध्यम आहेत अन्न चावण्याचे. खरं बघायला गेलं तर आपल्याला पोट भरायचं असतं आणि पोटामधून आपल्याला एनर्जी पाहिजे असते.
सेकंड एक्सरे
दुसरं म्हणजे हे जे तंबाखू खातात, पान खातात, खरं बोलू तर ह्याचं कारण काय की त्यांना ते एक विशिष्ट प्रकारची एक नशा किंवा काही तलब आहे ती त्यांना ती मिटवायची असते. पण माध्यम हे तोंडच आहे. तर म्हणून काय होतं, तोंडामध्ये ते टाकल्यानंतर ते माध्यम अ, जसं तंबाखू खाण्याचे तंबाखू खाणाऱ्या लोकांचा मी अनुभव विचारला आहे, तर ते लोकं म्हणतात की तंबाखू तोंडात ठेवली की एक विशिष्ट वेळेसाठी अर्धा तास, एक तासासाठी आमचं डोकं अ, आमची तलब मिटलेली असते आणि आम्ही आमचं काम करतो. तर काय होऊन जातं, तुम्ही काही न खाता अर्धा तासासाठी तुमचे दात जर एकावर एक घासाल तरी तुमचे दात दुखतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या दातांची झीज होऊन जाईल. तर आपण सहसा जर तंबाखू आपण खात नाही तर आपण दातावर दात अर्ध्या तासासाठी कंटिन्यू घासत तर नाही. पण हे जे तंबाखू खातात किंवा पान खातात हे तोंडामध्ये ठेवतात आणि सतत दातावर दात घासत राहतात. त्यांच्या मनाला एक संतुष्टी भेटते की हा बाबा मी अ, काहीतरी तोंडात माझ्या चघळत आहे.
ही बघा, ही दाढ आहे तुमची, ही दाढ ही
तो एक सायकोलॉजिकल त्यांना संतुष्टी भेटते. पण जसं दातावर दात मी बोललो की न तंबाखू खाता पण तुम्ही दातावर दात जर घासत बसला, तुमच्या दातांची झीज होणार आणि तुमच्या दाताला सेन्सिटिव्हिटी होणार.
दाढ फक्त हिला पण दाढच म्हणतो आपण, पण ही दात आहे तुमची, ही तुटली आहे पूर्ण. हिचं पण मला रूट कॅनल झालंय, पण असा दिसतो मला नुसतं काही ट्रीटमेंट नाही केली, सिमेंट वगैरे काय भरलं दात काढून
आता नवीन टेक्नॉलॉजी आलेले आहेत, अ, अ, कोलगेटच्या जागेवर अनेक पेस्ट आहेत, तर तुम्ही काय सजेस्ट कराल लोकांसाठी की बाबा प्रभावी अ,
हं.
आता काय होतं माहिती आहे का, आता
काय आहे
ओके.
ही प्रत्येक दातामध्ये
लोकांसाठी, दात
प्रभावी
स्वतःची झीज
वाचवण्यासाठी काय आहे?
हा जो प्रभावी हा जो प्रश्न आहे, अ, काय जास्त इफेक्टिव्ह आहे असं मी माझ्या अनुभवातून आणि आमच्या वाचनातून बरेच सेमिनार अटेंड केल्यानंतर मला अ, माझं मत हे आहे की उदाहरण देऊन मी सांगतो, घरी आपण झाडू काढतो आणि मग लादी पोछा करतो.
असते. तर आता हा दात कसा बघा चांगला आहे, हा पूर्ण पॅक आहे. इथे खड्डा असल्यामुळे सगळी घाण आतमध्ये जाऊन इथे जमा होते, त्याचा पू तयार होतो आणि मग तो पू तिकडनं बाहेर.
आपण दिवस आपण एक हफ्त्यातून एकदाच नाही करत, आपण रोज करतो.
आणि एवढी किडल्यानंतर दाढ आपण त्याला वाचवू नाही शकत, ती काढावी लागते. तिला समजा ही फक्त वरच्यावर कीड लागली असेल ना तर वाचवू शकतो.
म्हणून आप- तसंच आपण ब्रश पण रोजच करतो. तर अ, जसं की फिनाईल आहे, आज आज आपण फिनाईलनी लादी पुसली, उद्या पण फिनाईलनी पुसणार, परवा पण पुसणार.
तर ही दाढ आणि तुमची शेवटची हे दोन्ही पण आपल्याला काढावी लागेल, त्याला वाचवून फायदा नाही.
रोज रोज का पुसतो? कारण की रोज रोज घरामध्ये धूळ ये- येते. तशाच प्रकारे रोज रोज आपण अन्न खातो, तर रोज रोज ब्रश करणं ते तर महत्त्वाचंच आहे.
बेसिकली कसं सांगितलं
आता दुसरी गोष्ट तुम्ही विचारलं कोलगेट आणि अन्य प्रकारचे टूथपेस्ट. आता अन्य प्रकारचे टूथपेस्ट आणि कोलगेट ह्याच्यामध्ये फारसा फरक एकदम जास्त नाही. हां, काही काही अंश आहेत गोष्टींमध्ये. जसं आता आपल्याकडे हे सॅम्पल आहे जे क- को पेप्सोडेंट कंपनीने आपल्याला हे स्पॉन्सर केलेलं आहे हे सॅम्पल.
आता कसं आहे, अक्कल दाढ जी असते ना
आता याच्यामध्ये आणि कोलगेटमध्ये काय फरक आहे? आता ह्याच्यामध्ये गम स्ट्रेंथ असं लिहिलेलं आहे, म्हणजे काय, जे रेग्युलर टूथपेस्ट आहेत ना, ते दाताला साफ करायसाठी आहेत आणि फेस बनवण्यासाठी आहेत.
ती नॉर्मल दाढ आहे, ही तुमची वरची नॉर्मल दाढ आहे, खालची अक्कल दाढ, ती पण वरची अक्कल दाढ नाही, ती पण किडलेली आहे. ती असं समजा तुम्ही काढू तेव्हा त्याचा एक्सरे आपण काढून घेतो.
आणि हे काही काही पदार्थ आहेत, गोष्टी म्हणजे काही टिपिकल पेप्सोडंट आहेत किंवा कोलगेट आहेत किंवा टूथपेस्ट आहेत, ज्याच्यामध्ये ना पोटॅशियम नायट्रेट हे जे केमिकल असतं ते थोडं प्रमाण त्याचा वाढवतात.
ते दाढ असते ना, ती थोडी काढणं कठीण असते, म्हणजे बाकीच्या दाढांसारखी नसते ती पकडली आणि काढली. ही जर दाढ तुम्ही काढायला गेलात तर हिचा खर्च पाचशे रुपये आहे. आणि अक्कल दाढ जी आहे खालची खास करून तिचा खर्च जास्त असतो.
त्याच्याने ज्यांच्या लोकांची दाताची झीज झालेली आहे त्याच्यावरती एक वरची जी लेअर आहे त्याला ते फ्रीज करून टाकतं, ठीक आहे, लॉक करून टाकतं.
वरच्या अक्कल दाढचा पंधराशे असतो प्लस पाचशे रुपये टाका, आणि खालच्या अक्कल दाढचा अडीच हजार असतो प्लस पाचशे रुपये टाका त्याच्यामध्ये.
लॉक केल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण गरम पेय पितो, थंड पेय पितो, दातामध्ये बारीक बारीक नसा असतात, त्याच्यामध्ये पण लिक्विड असतात.
पण ही पुढची दाढ असेल तिचा फक्त पाचशे रुपये. तुम्ही आज जर बुकिंग केली तर तुम्हाला वीस टक्के सूट आहे त्याच्यावर.
जर जर एक कन्सेप्ट थर्मोडायनामिक्स जर हा पकडला आपण तर थर्मो म्हणजे दातातल्या जर मा ते लि ट्युब्युल्समधलं जर सोल्युशनचं टेम्परेचर अचानक वाढलं आणि अचानक कमी झालं तर आपल्याला झणझण्या होतात.
बुकिंग करायचं तुम्हाला पाचशे रुपये भरून बुकिंग करायची आणि जेव्हा ते नंबर आहे याच्यावरती, त्या नंबरवरती अपॉइंटमेंट घेऊन मग तुम्हाला यायचं आहे, तुम्ही काढू शकता. पण ही ऑफर आजच्यासाठीच व्हॅलिड आहे, वीस टक्के. जर तुम्ही आलात पुढे उद्या किंवा परवा तर मग तो चार्ज आहे पंचवीसशे एकोणीस रुपये तो मग त्याच्यावर साधारणतः तुमचं किती कमी होतं ते तुम्हाला मी सांगतो.
हे त्याच्या मागचं फिजिओलॉजी आहे. पण जर पोटॅशियम नायट्रेटवालं टूथपेस्ट आपण वा वापरलं, जसं की हे पेप्सोडंटचं हे एक सॅम्पल आहे, थर्मोसिल आर ए असं करून एक टूथपेस्ट आहे, त्याच्याने पोटॅशियम नायट्रेट काय करतं, वरचा जो लेअर आहे दाताचा तो त्याला फ्रीज ब्लॉक करून टाकतो.
सिमेंट सिमेंटचा पंधराशे चार्ज आहे. आज केलं तर वीस टक्के त्याच्यावर पण कमी, म्हणजे बाराशे होणार तुम्हाला.
म्हणून जेव्हा आपण थंड किंवा अचानक गरम पेय पितो तर ते ज्या दाताच्या ट्युब्युल्समधलं लिक्विड आहे त्याच्यामध्ये अचानक टेम्परेचरमध्ये चेंज नाही होत, तर त्याच्यामुळे झणझण्या होण्याचे प्रमाण आपल्याला कमी होतं.
अक्कल दाढेच्या समजा आहे तीन हजार खालच्या टाक्यासकट, त्याच्यामध्ये पण वीस टक्के सूट म्हणजे सहाशे रुपये तुमचे वाचणार. सहाशे वाचणार, त्याच्याबरोबर एक्सरेचे दोनशे असतात आणि चेकअपचे दोनशे, साधारणतः ते पण चारशे तुमचे वाचले, म्हणजे हजार रुपयाच्या जवळपास तुमचे वाचले जर आज बुक केलं तर.
ते एका दिवसामध्ये जादू होणारच नाही. तुम्हाला ते टूथपेस्ट एक पर्टिक्युलर वेळेसाठी पंधरा मिनिटासाठी, वीस मिनिटासाठी असं वापरावं लागेल. म्हणून वेगळे वेगळे टूथपेस्ट त्याच्यातून कुठला निवडायचा. जर तुम्हाला त्रास आहे सेन्सिटिव्हिटीचा तर पोटॅशियम नायट्रेट जास्त पाहिजे.
तुमचं नाव वृंदावन आहे ना सर? सोनी गांगुर्डे.
जर तुम्हाला त्रास आहे गम्सचा तर सॅलिसिलिक ॲसिड हे
देऊ का मी स्पेलिंग?
नाही, माझं नाव G A G U R D.
जास्त पाहिजे, ज्याच्याने तुमचे गम्स क्लिअर होतील, सूज कमी होईल असं. आणि जर तुम्हाला आणि बरेच लोकांना दाताला जर सूज आली तर गरम पाण्याच्या मिठाच्या गुळण्या करतात. मिठाच्या गुट्या गुळण्या करणे योग्य आहे, पण गरम पाण्याने नाही.
तुम्ही ठरवा काय करायचं आहे तुम्हाला, काय करायचं नंतर तुम्ही या,
कधी कधी गरम पाण्याने तुमचं ते वेदना वाढू शकतात, कारण की जर तेलामध्ये इन्फेक्शन आणि पस झालेलं आहे, गरम गोष्टीमुळे ते इन्फेक्शन वाढू शकतं.
नंतर तुम्ही आला तेव्हा फक्त तुम्ही नाव सांगा तुमचं, नंतर जेव्हा याल तेव्हा तुम्ही नाव सांगा, तुमचा एक्सरे आहे इथे, मग तेव्हा जे चार्ज असेल ते आपण
म्हणून टूथपेस्ट हे तुमच्या गरजेनुसार महत्त्वाचं असतं, की जर तुम्हाला सेन्सिटिव्हिटी आहे तर पोटॅशियम नायट्रेटवालं टूथपेस्ट, आणि जर तुम्हाला गम्सचा प्रॉब्लेम तर गम्स रिलेटेड तुमचं टूथपेस्ट असलं पाहिजे.
एक मिनिट हा, तुमचं सॅम्पल
दुसरी गोष्ट, जे टूथपेस्टचं तुम्ही बोलला की टूथपेस्ट किती काम करतं, मला माझं असं मत आहे की सत्तर टक्के टूथब्रश काम करतो आणि तीस टक्केच तुमचं टूथपेस्ट काम करतं. टूथपेस्ट हे एक माध्यम आहे की आरामशीर हे दात तुमची, ब्रश तुमचा फिरला पाहिजे सगळीकडे. टूथपेस्ट हे फक्त माध्यम आहे. तर म्हणून ब्रशिंग सरळ सरळ करणे, दात जर असे आहेत तर तुम्ही दाताला वरखाली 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 असं करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे दोन दातांच्या मधनं तुमचं, बसा तुम्ही तिघं, चेकअप होईल तुमचा. तर दोन दाताच्या मधनं तुमचं वरखाली वरखाली करणं म्हणजे दोन दाताच्या मधलं तुमचं क्लिअर हो होईल. दुसरी गोष्ट, जरी जर चब्बी लोकं असतात, जास्त हेल्दी लोकं असतात, त्यांचे गाल चब्बी असतात, तर काय होऊन जातं, कधी कधी बिस्किट खातं तर आपल्या मागच्या दाताच्या वरच्या साईडला अटकतं, तर आपण असं करून काढतो, ठीक आहे, आपण काहीतरी बोट टाकून काढतो.
क्या नाम
तर मग काही काही कधी कधी काय होऊन जातं, ते थुकेमध्ये मिसळून बिस्किट चिपकून जातं आणि ते निघतच नाही.
बाबूराव मराठी आहे बापूराव बेहरे, बापू बापू बापूराव B A P U R A O.
तर आणि ते वारंवार तसं राहिल्यामुळे त्या साईडच्या दातांना कीड लागते. तर चब्बी जे जास्त हेल्दी पेशंट असतात त्यांच्या केसमध्ये एक असं सजेशन देईल मी, की जे ब्रश असतो ना तुमचा मोठ, एक अडल्ट लोकांचा ब्रशचं डोकं हेड मोठं असतं आणि लहान मुलांचं हेड छोटं असतं.
Phone number काय?
तर जे चब्बी लोक असतात ना, त्यांनी लहान मुलांचा ब्रश ज्याचं हेड छोटं आहे ते यूज करावं.
नमस्कार, अ, प्रवासी संचारमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही या ठिकाणी कॅम्प घेत आहात. तुम्ही स्किनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे.
हां.
तुमचे मिस्टर पण डेंटलमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. आता अ, मॅडम, आज जो तुम्ही कॅम्प घेत आहात, ह्या कॅम्पच्या माध्यमातून लोकांना तुम्ही स्किनवरची मार्गदर्शन करत आहात किंवा त्याच्यावरची ट्रीटमेंट सांगत आहात.
हं, हं.
मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे की समजा एखाद्या माणसाचा रोड अपघात झाला आणि त्याच्या शरीराला किंवा डोक्याला किंवा गालाला कुठेही समजा खड्डा पडला, तर तो खड्डा भरून येऊ शकतो का?
हं, हं. हं, हं, हं.
अशी काही ट्रीटमेंट आहे का? आणि दुसरा एक लगेच तुम्हाला त्याच्याबरोबर असा प्रश्न विचारतो की बाजारामध्ये जे फसवे प्रॉडक्ट आहेत, त्या फसव्या प्रॉडक्टामुळं लोकांचे चेहरे किंवा स्किन खराब झालेली आहे.
हं, हं. ओके. ओके.
तर अ, ती जर समजा स- आ- जास्त प्रमाणात स्किन खराब झाली असेल तर त्याच्यावर परत काही ट्रीटमेंट आहे का की तो पूर्ववत होऊ शकतो?
हं, हं. ओके. नमस्कार. माझं नाव डॉ.पुर्वा गवई सदाफुले आहे. मी एम बी बी एस केलं आहे. त्याच्यासोबत P G D C C आणि fellowship in facial aesthetic and cosmetology केलं आहे. त्याच्यासोबत मी फेलोशिप इन डर्मॅटॉलॉजीही केलं आहे. स्किनमध्ये मला टोटल फोर इयर्स झालेले आहेत. फोर इयर्सची माझी टोटल प्रॅक्टिस आहे. तर जसा तुम्ही मला प्रश्न विचारला की कुठल्या पेशंटला जर ॲक्सिडेंट असताना खड्डा जर पडत असेल तर फेसवरती, तर ते डिपेंड करतं की तो खड्डा किती मोठा आहे, कसा आहे, तर त्याच्यावर वेगवेगळ्या त्या हिशोबाने ते उपचार असतात. जसं की लेझर आपण करू शकतो किंवा मग अ, जर अ, त्याच्यावरती सपोज काय ड्रेसिंगची आधी इनिशियल नीड असेल, ऑब्व्हियसली ॲक्सिडेंट झाला आहे तर ते अ, ती जखम तेवढी फ्रेश असेल तर त्याला आधी आपण जखमला भरू आणि त्याच्यावरती जर तो पिगमेंटेशन स्पॉट जर होत असेल त्या जागेवरती तर मग केमिकल पील हा एक चांगला ऑप्शन आहे किंवा मग आपण त्या लेझरने रिसर्फेसिंग करून आपण त्याला आपण तो खड्डा भरू शकतो. हे असे वेगवेगळे ट्रीटमेंटचे काय आहे की आधी ड्रेसिंग करून मग केमिकल पील, मग फ्रॅक्शनल सी ओ टू किंवा मग जे लेझरचे काही ट्रीटमेंट्स असतात ते आपण त्याच्यावरती करून तो खड्डा भरू शकतो. दुसरं दुसरं तिसरं जे मी अ, तुम्हाला बोलली त्याच्यामध्ये एक चांगलं हे आहे की पी आर पीचा पण एक चांगलं एक आहे की P R P plasma therapy ज्याला म्हणतात ते पण आपण इंजेक्ट करू शकतो. स्वतःच्याच बॉडीमधलं ब्लड काढून त्याला सेंट्रिफ्युगेशन करून त्याचा जो प्लाझ्मा क्रिएट केला जातो तो आपण त्या खड्ड्यामध्ये इंजेक्ट करून तो खड्डा चांगला आपण अ, भरू शकतो, चांगली त्याची हिलिंग होते आणि तो खड्डा पण भरला जातो. This is a very good technology जी आत्ता आलेली आहे. सो असे वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, डिपेंड की तुमचं खड्डा किती मोठा आहे आणि कसा आहे. सो हे आणि दुसरा जो तुम्ही मला प्रश्न विचारला की आजकाल जे मार्केटमध्ये जे पावडर्स मिळतात, एस्पेशली टॅल्कम पावडर जसं तुम्हाला बोलायचं आहे, सो टॅल्कम पावडर हे गोरं होण्यासाठी नाही आहे पहिली गोष्ट, आणि त्याच्यामुळे बरेच लोक डायरेक्टली वापरतात आणि मग ते पिगमेंटेशन झालं आहे, डार्क स्पॉट झालं आहे, हे घेऊन असे कंप्लेंट्स देतात. सो मला फक्त एवढंच बोलायचं आहे की हे जे डार्कनेस किंवा पिगमेंटेशन जे होतं ते जेव्हा skin care routine properly follow नाही केल्या जात त्याच्यामुळे होतं. पावडर आता मी लावते, बरेच लोक लावतात, कोणाची नाही होत कोणाची होते, तर त्याच्या मागे रिझन्स पण असतात की का होतं ते, कितपत स्किन केअर रुटीन फॉलो करतात, त्यांच्यात काय कमी आहे का. बरेच लोक आपलं फील्ड वर्क करतात किंवा लॅपटॉपवरती सतत बसतात, बट त्यांनी ते सनस्क्रीन नाही यूज करत, त्याच्यानी पण होतं आणि ते डायरेक्टली पावडर यूज करतात. पावडरनी ड्रायनेस जास्त होतं, ड्रायनेसमुळे पण कधी कधी पिगमेंटेशन हे काळपटपणा हे होतो. तर डिपेंड्स की समोरचा व्यक्ती कुठल्या पद्धतीचा काय काय यूज करतो, कसा यूज करतो, ते पण मॅटर करतं. तो नुसताच वरून नाही, तो आतून पण तेवढं इंटरनली स्वतःची काळजी घेतो की नाही ते पण महत्त्वाचं. जसं की पाणी पिणे, प्रॉपर खाणे. बरेच लोक ब्रेकफास्ट स्किप करतात आणि डायरेक्टली जेवण करतात, ते पण एक चुकीचं आहे. सो हे बरेच मुद्दे आहेत की स्किन का काळी पर पडते आणि त्याच्यावर काय उपचार केले पाहिजे हे आहे.
मग त्याच्यावर ट्रीटमेंट आहे का?
त्याच्यावर ट्रीटमेंट आहे. पहिली गोष्ट तर तुमची जी स्किन काळवंडलेली आहे त्याच्यावरती बरेच ट्रीटमेंट आहे. जसं की पहिलं हायड्राफेशियल करणं हे मी प्रायोरिटीवरती देते, कारण की हायड्राफेशियल ह्याच्याने डीप क्लिन्झिंग होतं तुमच्या फेसवरती जे पण काय डेड स्किन आहे किंवा व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स आहेत ते काढणं ते महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण केमिकल पील करून, म्हणजे एक लेयर लावला जातो केमिकलचा, आणि त्याच्यानंतर ते जेव्हा स्किन एक्सफोलिएट म्हणजे पील व्हायला लागते तेव्हा ऑटोमॅटिकली जो डार्कनेस आहे तो निघतो. सो ते पण एक चांगलं ऑप्शन आहे. लेझरचे पण काही ऑप्शन्स आहेत की त्याच्यावर आपण करू शकतो. वॅम्पायर फेशियल जसं की पी आर पी थेरपी पण म्हणतात, ते पण एक चांगलं ऑप्शन आहे की ज्याच्याने स्किन एक टाईटनिंग इफेक्ट पण देतं आणि ओव्हरऑल जे तुमचं लुक आहे that will be a good collagen boosting पण होतं, एक स्किन टाईटनिंग इफेक्ट पण देतं आणि त्याच्याने पण एक पिगमेंटेशन हा प्रकार, डार्कनेस हा प्रकार पण कमी होतो. सो असे वेगवेगळे ट्रीटमेंट आहेत ऑप्शन्स. डिपेंड्स की पेशंटचं किती जुनं आहे ते आणि ते कितपत त्यांनी ती काळजी घेतली घेणार आहेत ते पुढे जाऊन, ते पण मॅटर करतं. बरेच लोक येतात, ट्रीटमेंट घेऊन जातात पण काळजी करत नाही. सो तसं पण नाही व्हायला पाहिजे. सो हा एक खूप मोठं एक हा विषय आहे की तुमचं स्किन केअर रुटीन तुम्ही कसं फॉलो केलं पाहिजे आणि नंतर जाऊन पण तुम्ही ते कसं मेंटेन केलं पाहिजे.
बरोबर आहे. लोकांनी आपलं सौंदर्य जपलं पाहिजे, अ, त्वचेची काळजी घेतली पाहिजे.
येस,
याच्यावर फार मोठी टेक्नॉलॉजी आता आलेली आहे आणि ती टेक्नॉलॉजी जर लोकांनी इम्प्रूव्हमेंट केली तर अनेक गोष्टी त्याच्या फायद्याच्या होऊ शकतात किंवा त्याच्या सौंदर्यामध्ये भर पडू शकत नाही.
आलेली आहे. करेक्ट. Yes yes.
या होत्या पूर्वा अ, गवई आताच्या सदाफुले आहेत त्या, त्यांच्या पाठीमागं फार मोठा बॅकग्राऊंड आहे. त्यांचे सासरे इथं डॉक्टर होते, अ, प्रख्यात डॉक्टर होते, ते चाइल्ड स्पेशलिस्ट होते. आता त्यांचे मिस्टर डेंटल हे एक प्रख्यात डॉक्टर आहेत आणि एक त्यांना एक अ, असा घरं घरंदाज अ, त्यांच्या पाठीमागं वारसा आहे की जेणेकरून ते स्वतःच्या व्यवसायामध्ये अ, नक्कीच अ, पुढं जातील आणि आपलं नाव कमवतील. धन्यवाद.